बदनापूर तालुक्यातील रिपब्लिक पार्टी ऑफ द इंडिया Athawale ए गट रावसाहेब पाटील दानवे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये, त्यांना प्रतिस्पर्धी कल्याण काळे, या दोनमधून सनी कोणाची बाजू जड भरल तालुका अध्यक्ष?
हे दोघांमधून जे आहे तर आज केंद्रीयसुद्धा बी जे पीची सत्ता आहे आणि राज्यातसुद्धा आहे. त्या बाजूनं जे आहे तर दानवे साहेबाची जी आहे तर बाजू जड भरणार व ते महायुतीचे अधिकृत उमेदवार हे विजय होणार. कारण त्यांच्या संघ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट तर आहेच, पण त्यासुद्धा शिंदे गटसुद्धा आहे, अजितदादा गटसुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का त्यांनी विकासाच्या बाबतीत अल्पसंख्याक समाज असो, एस सी असो, एन टी असो, ओ बी सी असो, एस टी असो, प्रत्येक समाजाच्या तळागाळापर्यंत त्यांनी कार्य लोकांपर्यंत बेरोजगारीचा विषय असो का आरोग्याचा असो का शिक्षणाचे असो, त्यांनी भरपूर सुविधा दिलेली आहे. म्हणून लोक त्यांच्यावर खुश आहे आणि त्याची परतफेड म्हणून त्यांना ते मतदानाच्या स्वरूपात देणार आणि ते विजय होणार. कारण आता अल्पसंख्याक आयोगाला आतापर्यंत एवढे अल्पसंख्याक महामंडळाला एवढा निधी नव्हतं, पाचशे कोटीचा पॅकेज त्यांनी दिलेला आहे. त्या पॅकेजच्या माध्यम जे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ मर्यादित मुंबई याला जे आहे ते शैक्षणिक कर्जा, बीज भांडवल कर्जा व मुदत कर्ज योजना आहे, त्यातून लाखो युवकाला रोजगारासाठी कर्ज उपलब्ध झालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामार्फत मौलाना आझादचे महामंडळाचे ऑफिस चालू आहे. दुसरी गोष्ट, रमाई योजनेचे जे घरकुल आहे ते सुद्धा भरपूर मात्रात आलेले आहे. त्याच्या बादमध्ये त्यांनी जनधनची योजना, त्याच्या बादमध्ये जे आहे तर P M G C M G यातून बेरोजगारीचे रोजगारी हटलेली आहे आणि त्यांना त्यांचा हे सगळी बाजू पाहिली तर त्यांचा निश्चितच विजय होईल असं मी सांगतो.
रिपब्लिकन पार्टीचे आपले तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष नलवडे साहेब आपल्याला आपली प्रतिक्रिया व्यक्त करतील. प्रथम आपलं स्वागत बी के न्यूज चॅनलमध्ये. यंदाच्या इलेक्शनमध्ये आपण कोणाला मतदान करणार?
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले तालुका बदनापूर उपाध्यक्ष या नात्याने भारतीय जनता पार्टीचा मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे असे बी के न्यूज सत्तेचाळीस यांनी आपली मुलाखत घेतली. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळे संपूर्ण देशामध्ये भाजपचं म्हणजे चांगलं, केंद्रामध्ये सुद्धा चांगले त्यांची कामगिरी असल्यामुळे त्यांची सत्ता मोठ्या प्रमाणात येणारच आहे असं मी आपल्या बी के एन चॅनलला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोला कपनला
नाही, मला.
नाहीत का बा बाबा नाही म्हणते. रिपब्लिकन पार्टीचे तालुका सचिव अजिंक पठाण. अजिंक पठाण यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांना चांगली बाजू मारली होती. दोन हजार चोवीसमध्ये आपण व आपली प्रतिक्रिया.
दोन हजार एकोणावीसमध्ये पण फार लीड भेटली होती. या वेळेस पण दानवे साहेबाला फुल लीड भेटणार आहे. प्रत्येक तालुक्यातून, पूर्ण जिल्ह्यातून, पूर्ण मतदारसंघातून त्यालाच लीड भेटणार आहे.